सनमडीत गॅसचा स्फोट, घर जळून खाक, जीवितहानी टळली, 2 लाखाचे नुकसान. जत प्रतिनिधी. सनमडी येथील नाथाजी तुकाराम नरळे हे कुटुंबियांसह सनमडी येथील चोपडेमळा येथे राहतात. शनिवारी सकाळच्या सुमारास गॅसवर चहा ठेवून जनावरे सोडण्यास बाहेर गेले असता अचानक गॅसला गळती लागली व झोपडीवजा घराला आग लागली. आग लागल्याचे लक्षात येताच घरात झोपलेल्या दोन्ही मुलींना बाहेर काढण्यात आले. त्यानंतर गॅसचा स्फोट झाला. या दुर्घटनेत घरातील सर्व धान्य, साहित्य जळून खाक झाले. या घटनेमुळे नरळे कुटुंबीय उघड्यावर पडले आहे. या घटनेची माहिती मेजर सचिन सरगर यांच्याकडून मिळताच चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांनी नरळे कुटुंबियांची भेट घेतली. त्यांनी नरळे कुटुंबियांचे सांत्वन करून त्यांना आर्थिक मदतही केली. यावेळी बोलताना तुकाराम बाबा महाराज म्हणाले, नरळे कुटुंबीय हे गरीब आहे. या दुर्घटनेत त्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. मानवतेचा धर्म पाळून सर्वांनी सहकार्य करावे, असे आवाहन त्यांनी केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.